4 फेब्रुवारी हा दरवर्षी जागतिक कर्करोग दिन म्हणजे वर्ल्ड कॅन्सर डे म्हणून साजरा केला जातो. या वर्षी म्हणजे 2025 साली वर्ल्ड कॅन्सर डेची थीम आहे United by Unique. ह्या वर्षी 2025 ते 2027 हे 3 वर्ष या थीमवर आपल्याला काम करायचं आहे. नमस्कार, मी Dr. Reshma Pawar, संचालिका, Kolhapur Cancer Centre. United by Unique म्हणजे प्रत्येक पेशंटला पर्सनलाइज्ड केअर देणं आणि ही ट्रीटमेंट देताना पेशंट हा त्याचा मेन स्तंभ आहे, ह्याच्यावर आपण काळजी घेणार आहोत. ह्याचा अर्थ असा की कॅन्सर हा एक आजार आणि त्याच्यासाठी ट्रीटमेंट देणं हा कॉन्सेप्ट नाही. हा आजार म्हणजे त्या मनुष्याची ती स्टोरी आहे. ह्या आजारामुळे त्याच्यात होणारे नुसते शारीरिक बदल नाही, तर मानसिक बदल, त्याच्याबरोबर त्याच्या फॅमिली, त्याच्याबरोबर सोसायटी, त्याच्याबरोबर आजूबाजूच्या सगळ्या गोष्टींवर जो परिणाम होतो, या सगळ्या गोष्टींना टॅकल करणं हे या थीमचं म्हणणं आहे, United by Unique. प्रत्येक माणूस हा वेगळा आहे, प्रत्येक माणसाला होणारा हा आजार वेगळा आहे आणि त्या पेशंटला, त्या माणसाला युनिक आपण समजून त्याला ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, असं हे थीम आपल्याला सांगते. Kolhapur Cancer Centre ज्या दिवशीपासून सुरुवात झाले त्या दिवशीपासून आम्ही ह्याच थीमवर काम करतो. Giving back to the society, समाजाची सेवा करणं आणि प्रत्येक पेशंटला, पेशंट नाही पण ह्युमन बिंग, एक माणूस आहे ज्याला हा आजार झालेला आहे, ह्याच्यावर आम्ही नेहमीच काम करतो. त्याच्याबरोबर त्याचा जो बाकी सगळा जो अँगल असतो, म्हणजे त्याला होणारा मानसिक बदल, त्याच्या आर्थिक अडचणी, त्याच्याबरोबर त्याच्या फॅमिलीचा सपोर्ट, त्याचे काउन्सिलिंग, त्याच्या अडचणी, ह्या सगळ्याकडे आम्ही कायमच आम्ही एक एकदम एम्पथेटिक एक आमचं दृष्टिकोन असतं. त्याच्यासाठी आमच्याकडे काउन्सिलर्स आहेत, आमचे सगळे डॉक्टर्सही तसेच आहेत की त्या पेशंटकडे एक वेगळ्या प्रकारे सहानुभूती म्हणता येणार नाही, पण एक वेगळ्या प्रकारे आपुलकीने आम्ही त्या पेशंटकडे बघतो. त्यामुळे आमच्याकडे preventive oncology, psycho counselling, rehabilitation ह्या सगळ्या गोष्टींवर तितकाच भर दिला जातो जितका तो पेशंट आणि तो आजार बरा करण्यामध्ये दिला जातो. मी नेहमी म्हणत असते की कॅन्सर हा एक सोशल आजार आहे. हा एक आजार नाही, पण हा अख्ख्या समाजाला हलवून टाकणारा आजार आहे. कारण जेव्हा तो कॅन्सर होतो तेव्हा तो पेशंट, त्याच्याबरोबर त्याची अख्खी फॅमिली, त्याच्यावर असलेले सगळे डिपेंडंट्स ह्यांनाही तो आजार कुठल्या तरी प्रकारे जखडतो. त्यामुळे ट्रीटिंग डॉक्टरनी ह्या आजाराकडे वेगळ्या दृष्टिकोनाने बघून त्याला ट्रीटमेंट देऊन आणि त्याला जो बाकीचा सपोर्ट आहे हे सगळं देणं तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे हा जो ह्या वर्षाचा जो थीम आहे युनायटेड बाय युनिक, ह्याला आम्ही पूर्ण कोल्हापूर कॅन्सर सेंटरचे डॉक्टर्स आणि पूर्ण कोल्हापूर कॅन्सर सेंटरचा परिवार आम्ही कटिबद्ध आहोत की या थीमवर आम्ही काम करू, पेशंटना त्यांच्या सर्व प्रकारच्या ज्या अडचणी आहेत त्याच्यातून आम्ही साथ देऊ आणि त्यांना या आजारावर मात करण्यास आम्ही नक्कीच मदत करू. धन्यवाद.